नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बापस ई ग्रामपंचायतीकडून दहागाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सन्मान, जिल्हा परिषद कधी दखल घेणार? कल्याण तालुक्यातील बापस ई ग्रामपंचायत हद्दीत जलजन्य आजाराची साथ उद्भवली आहे. परंतु दहागाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी, आशा वर्कर आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांनी दिवसाची रात्र करून ही साथ आटोक्यात आणली. त्यामुळे ग्रामस्थ मोठ्या संकटातून निभावून निघाले. यामुळे यातून उतराई व्हावे व या अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन मिळावे यासाठी ग्रामपंचायतीच्या सरपंच श्रीमती प्रणिता पांडुरंग टेंभे यांनी उपसरपंच, सदस्य या सर्वांच्या वतीनं प्राथमिक आरोग्य केंद्रात जाऊन वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सन्मान केला. परंतु जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे हे याची दखल घेणार का, असा प्रश्न ग्रामस्थ उपस्थित करत आहेत. कल्याण पंचायत समितीचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भारत मासाळ हे मुंबई येथे गेल्यानंतर हा पदभार डॉक्टर पूनम जयकर यांच्याकडे आला. अगोदरच निळजे प्राथमिक आरोग्य केंद्राचे काही कर्मचारी मुख्य कार्यकारी अधिकारी श्री घुगे यांनी निलंबित केल्याने आरोग्य विभाग मोठ्या प्रमाणात बदनाम झाला होता. अशातच बापस ई ग्रामपंचायत हद्दीत दूषित पाण्यामुळे अतिसाराची साथ निर्माण झाली. गटविकास अधिकारी संजय भोये यांनी तातडीने वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पूनम जयकर यांना याबाबत उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. त्यांनी रविवारी सुट्टी असताना देखील घटनास्थळी धाव घेऊन पाहणी करून उपचार सुरू केले. Doctor Dilipraj Ingale, doctor Renu Tilakchandani, doctor Kanchan Ghanshani, doctor Swati Chivane, doctor Sayali Jadhav, Yogita Jadhav, Deepak Shirke, Sanjay Kamble, Vijayalakshmi Shinde, Kalpana Mope, Rajshree Sable, Rajaram Nichite, Kailas Talikute, Suraj Bade, Sujit Adsule, Harshdeep Gavai, Gaurav Suradkar आणि सर्व आशा ग्रामपंचायत कर्मचारी पांडुरंग टेंभे या सर्वांनी दिवस रात्र मेहनत करून ही साथ आटोक्यात आणली. एवढेच नाही तर डॉक्टर जयकर यांनी प्राथमिक आरोग्य केंद्राची दुरुस्ती सुशोभीकरण केलं. मनुष्यबळ कमी असताना देखील म्हारळ, वरप, कांबा व इतर ठिकाणी आरोग्य समस्या निर्माण होणार नाहीत याची काळजी घेतली. बदनाम झालेल्या निळजे प्राथमिक आरोग्य केंद्रास आमदार राजेश मोरे यांच्याकडून पत्र्याचे शेड बनवून घेतले. शिवाय त्यांना निक्षय मित्र बनवून सुमारे ऐंशी ते शंभर पेशंट दत्तक घेऊन त्यांना आहार वाटप केले. दहागाव पी एच सीला तहसीलदार, बी डी ओ, मुख्य लेखाधिकारी तसेच सी ई ओ यांनी भेट देऊन यांच्या कामाची प्रशंसा केली.
तात्पुरता का होईना डॉक्टर जयकर यांना तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांचा मिळालेला पदभार अत्यंत समर्थपणे यांनी सांभाळून दाखवला. अशा या कार्यतत्पर कर्तव्यनिष्ठ वैद्यकीय अधिकारी व त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप पडावी यासाठी बापस ई ग्रामपंचायतीच्या सरपंच प्रणिता टेंभे, उपसरपंच अरुण गायकवाड, माजी उपसरपंच कल्पना टेंभे, सुरेखा टेंभे, सदस्य मुक्ताबाई वाघे, सोमनाथ टेंभे, नरेश टेंभे आणि ग्रामपंचायत अधिकारी सुप्रिया म्हारसे या सर्वांनी एकमताने निर्णय घेऊन दहागाव प्राथमिक आरोग्य केंद्रात येऊन शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी, आशा वर्कर यांचा सन्मान केला व भविष्यात अधिक चांगले काम करण्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी पत्रकार संजय कांबळे यांनीही आरोग्य विभागाचे कौतुक केलं. दरम्यान जिल्हा परिषदेचे कर्तव्यनिष्ठ मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी आमच्या वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांचं कौतुक करावे अशी भावना येथील ग्रामस्थांनी बोलून दाखवली. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक.
अ, माझ्या गावामध्ये जी जलजन्य साथ आली होती त्या साथीवर लगेचच म्हणजे क्विक ॲक्शन घेतली. अ, वैद्यकीय अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्र दहागावच्या पूनम जयकर मॅडम, तसेच आपले बी डी ओ अधिकारी जे आहेत भोये साहेब, ते अ, या साथीसाठी सर्वांनी धावून सुट्टीचा विचार न करता, म्हणजे रविवार म्हटला का महिलांचा तरी खूपच आरामाचा दिवस, पण त्या दिवशी कोणीही आराम न करता माझ्या गावासाठी तुम्ही सर्वजण धावून आलात आणि या साथीवर सर्वांनी नियंत्रण केलं आणि गावाला याच्यापासून मुक्त केलं, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार मानते. त्यामध्ये आपले निचिते सर असतील, शिर्के सर असतील, अं, सुरेश सर असतील, तर यांनी सर्वांनी मदत केली आणि या साथीपासून गाव मुक्त केलं, त्याबद्दल पुन्हा पुन्हा खूप खूप धन्यवाद. जे सर्व कर्मचारी तसेच वैद्यकीय अधिकारी पूनम जयकर मॅडम यांची टीमवर्क खूप छान आहे. अ, कुठेही म्हणजे साथजन्य प्रसंग आला तर तिथे सर्वजण सुट्टीचा वगैरे विचार न करता स्वतः धावून जातात आणि त्यावर अ, मात करतात. एवढे चांगले अधिकारी वर्ग जर असलं तर अ, कुठल्याच गावात अशी असा प्रसंग येणारच नाही. पहिला तर माझ्या ग्रामपंचायतचं लाग लाभलं. ग्रामपंचायतमध्ये माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक अधिकारी, तसेच पूनम अ, वैद्यकीय अधिकारी पूनम जयकर मॅडम आणि आशा वर्कर, अ, तसेच निचिते सर, शिर्के सर या सर्वांचं लाभलं.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.